नंदुरबार जिल्ह्यात शिष्यवृत्तीचा घोळ. आदिवासी विकास निधी अंतर्गत सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजनेत लाखोंचा अपहार उघडकीस. बनावट विद्यार्थी, बनावट पालक, संस्था चालकांची शासनाच्या खिशाला कातर. आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील शाळेत आदिवासी विकास निधी अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजनेत मोठ्या प्रमाणात अपहार झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. अपहार करणाऱ्या त्या शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्तीमध्ये मोठ्या प्रमाणात अपहार झाला असून शाळेचे संस्थाचालक व मुख्याध्यापक यांनी संगनमत करून सदर शिष्यवृत्तीचे पैसे लाभार्थी विद्यार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा न करता संस्थाचालक व मुख्याध्यापक यांच्या ओळखीच्या व्यक्तींना विद्यार्थ्यांचे बनावट पालक दाखवून त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे मागील 2 ते 3 वर्षापासून त्याच त्याच व्यक्तींच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत. आदिवासी जिल्हा असूनही आदिवासी विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी जातीने लक्ष देऊन शाळेचे संस्थाचालक व मुख्याध्यापक यांच्या विरोधात कारवाई करून आदिवासी विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देणे गरजेचे आहे. लोकप्रतिनिधी आदिवासी विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देतील का आणि अशा शाळा संस्था चालकांवर कारवाई करतील का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत आहे. शासनाच्या आदिवासी विकास निधीत होणारा गैरव्यवहार थांबवून लाभार्थी विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ त्वरित मिळावा, अशी मागणीच नागरिकांकडून केली जात आहे. नेमकी ही नंदुरबार जिल्ह्यातील कोणती शाळा आहे, याचा खुलासा पुढील भागात. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.